नमस्कार, Kitchen Diaries मध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हा सर्वांना आनंदित जावो. तुम्ही घरी कधी जिनी डोसा बनवला आहे? तर नाही बनवला असेल तर आज आपण बनवणार आहोत सोप्या पद्धतीने Steet Style Jini Dosa. मस्त अशी डिलिशियस रेसिपी आहे. यामध्ये सॉस आणि चीजचा वापर केला जातो. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी जर तुम्ही माझ्या Kitchen Diaries चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा. खाली रेड अक्षरात सबस्क्राईब नावावर बोट ठेवून सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, कारण हे सर्व संपूर्णपणे फ्री आहे. या ठिकाणी तीन कप तांदूळ घेतलेले आहे. तांदूळ कोणतेही घेऊ शकतात किंवा दुकानावर इडली डोस्याचे तांदूळ भेटतात तेही तुम्ही घेऊ शकतात. तांदूळ आधी स्वच्छ निवडून घेतलेले आहे. त्यानंतर दोन तीन पाण्यांनी त्याला व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेले आहे. स्वच्छ धुवून झाल्यानंतर तांदूळमध्ये तांदूळ बुडतील एवढे यामध्ये पाणी टाकून घेतलेले आहे. यावर झाकण ठेवून घेऊया. या मापाच्या कपाने तीन कप तांदूळ घेऊन घेतलेले होते. आता याच कपाने मी एक कप उडदाची डाळसुद्धा घेतलेली आहे. कप नसेल तर तुम्ही एखाद्या वाटीचं किंवा भांड्याचं माप घेऊन त्याप्रमाणे तांदूळ आणि डाळ घ्यावी. एक कप उडदाची डाळ घेतलेली आहे. ही डाळ बिना फोतऱ्याची आहे. डाळला सुद्धा व्यवस्थित निवडून तीन चार पाण्यांनी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे व यामध्ये पाणी घातलेलं आहे. तांदूळ आणि डाळ वेगवेगळं भिजत घालावे. यामध्ये मी अर्धा चमच्यापेक्षा कमी मेथीचे दाणे टाकून घेते, जास्त टाकू नये. यामुळे डोसा खूप छान बनतो. मेथीचे दाणे उडदाच्या डाळीमध्ये मिक्स करून घ्यावी. उडदाची डाळसुद्धा झाकून ठेवून द्यावी. तांदूळ आणि उडदाच्या डाळीला पाच ते सहा तास भिजवून ठेवावे. पाच ते सहा तास झालेले आहे. आता तांदूळ आणि उडदाच्या डाळीला आपण मिक्सरचं भांडं घेऊन मिक्सरमधून बारीक वाटून घेऊया. उडदाची डाळ आणि तांदूळ वाटताना आवश्यकतेनुसार पाणी घालून वाटून घ्यावे. रेग्युलर डोशांसाठी जसं आपण बॅटर दळून घेतो तसंच हे सुद्धा दळून घ्यावे. बॅटर दळून झालेलं आहे. यावर झाकण ठेवून नऊ ते दहा तासांसाठी बॅटर फर्मेंट करण्यासाठी ठेवून देऊया. नऊ ते दहा तासानंतर बॅटर बघू शकता तुम्ही, मस्त असं फर्मेंट झालेलं आहे.
सर्व बॅटर न घेता एका भांड्यामध्ये मी डोशांसाठी लागेल तेवढं बॅटर काढून घेते. बॅटर हे थोडं घट्ट असल्यामुळे मी यामध्ये थोडेसे पाणी टाकून घेते. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मीठ आणि पाणी बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. डोसा करण्यासाठी बॅटर रेडी आहे. कढईमध्ये एक टीस्पून बटर घालून घेतलेला आहे. त्यासोबत एक टीस्पून तेलही घालून घेते. जर बटर नसेल तर तूप किंवा नुसतं तेलही वापरून मसाला तयार करू शकता. यामध्ये एक बारीक चिरून घेतलेला कांदा घालून घेऊया. एक बारीक चिरून घेतलेला टमाटा घालून घेऊया. अर्धा कप शिमला मिरची घालून घेऊया. एक कप बारीक चिरून घेतलेली कोबी घालून घेऊया. आता हे सर्व भाज्या एकत्र मिक्स करून घेते. यामध्ये सॉस आणि मसाले टाकून घेते. Two tablespoon tomato ketchup, two या थ्री टेबलस्पून शेजवान चटणी, वन टीस्पून लाल तिखट, वन टीस्पून गरम मसाला किंवा पावभाजी मसाला, one tablespoon red chilli sauce. चवीनुसार मीठ टाकून घेते. सॉस मसाले सर्व एकत्र करून घेऊया. कढईवर झाकण ठेवून एखादा मिनिट भाज्या शिजवून घेऊया. जास्त शिजवायच्या नाहीये. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊया. मॅशरच्या साहाय्याने हे मिश्रण मॅश करून घेते. साठी मसाला रेडी आहे. डोसा करण्याआधी तव्यावर पाणी शिंपडून घ्यायचं. पाणी हे स्वच्छ कापडाने किंवा टिश्यू पेपरने व्यवस्थित सर्व पुसून घ्यायचे. यावर डोस्याचे बॅटर टाकून आपण नेहमी ज्याप्रमाणे डोसा बनवतो त्याचप्रमाणे डोसा बनवून घ्यायचा. वन टीस्पून बटर टाकून घेतलेले आहे. यावर जो आपण मसाला बनवून घेतलेला आहे तो घालून घेऊया. पूर्ण डोशांवर सर्व बाजूंनी हा मसाला व्यवस्थित पसरवून घेते. डोसा मस्त चीजी बनवण्यासाठी यावरून चीज टाकून घेते. चीज घालणे हे ऑप्शनल आहे. तुम्हाला चीज आवडत नसेल तर नाही घातले तरी चालेल. तुम्ही यामध्ये पनीरही किसून टाकू शकता.
बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया. गॅस मध्यम आचेवर ठेवून डोशाला एक दोन मिनिटपर्यंत क्रिस्पी होऊ देते. तुम्हाला जर डोसा अजून क्रिस्पी हवा असेल तर तुम्ही थोडा जास्त वेळ डोसा राहू द्यावा. डोसा हा तयार आहे. आता आपण त्याला पिझ्झा कटरच्या साहाय्याने कट करून घेऊया. डोसा हा तव्यावर कट न करता तुम्ही डोसा एका प्लेटमध्ये काढून नंतर कट केला तरी चालतो. कट केलेल्या डोस्यांचे रोल करून घेऊया. अशाच प्रकारे सर्व डोसे तयार करून घेते. तयार झालेला डोसा एका प्लेटमध्ये काढून घेते. यावरून मस्त असं चीज टाकून घेऊया. जिनी डोस्यासोबत खोबऱ्याची चटणीही खूप छान लागते किंवा तुम्ही असाच हा डोसा खाऊ शकतात. जिनी डोसा हा खोबऱ्याच्या चटणीसोबत आणि टोमॅटो केचप किंवा शेजवान सॉससोबत खाण्यासाठी तयार आहे. जर तुम्ही जिनी डोसा घरी केला नसेल तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आजची जिनी डोस्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करा आणि रेड अक्षरात सबस्क्राईब नावावर बोट ठेवून सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. पुन्हा भेटूया अशा एका छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.